Hello everyone, welcome back to our channel World Flow फॅमिलीमध्ये तुमचं स्वागत आहे. येस सर, फायनली आम्ही आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचलेलो आहोत आणि ऑलरेडी आमची फॅमिली मेंबर्स तिथे, हे बघा तुम्ही बघू शकता, ते सगळे आलेले आहेत.
हे बाहेरच आहे.
चल ना
वर लावू की बाहेर इकडेच लावा लागेल ना?
वर, वरच लाव, वरच लाव. तो आलाय. हा ते बघ तिथे लाव म्हणताय. कोण आहे ते ना? हे बघ,
नमस्कार बाबा.
ती म्हणत होती विवीला भेटायचंय म्हणून. हे हे कुठं हे डुकरू कुठून आणलं का? काय झालं की नाही? हो. गोलटू खूप बोलतो आता, खूप बोलतो गोलटू. हा.
कुठे गेली? मजा आली तुला?
मज्जा आली.
हो हो हो. Peppa Pig.
Yes, तिथे झालं असं की मम्मी पप्पांचे आधार कार्ड हे प्रणवजवळ मिळाले. सगळे डॉक्युमेंट्स प्रणवकडे असतात आमच्या घरचे. आता बरं झालं आम्ही आलो नाही तुम्ही कसं कसं तुम्हाला हॉटेलमध्ये येऊन. या दोघींचं काही वेगळंच सुरू आहे आता. आधी निघायचं होतं माहितीये मला, वाटलं तुम्ही सातला निघाल.
अगं पंक्चर झाली बोलते ना गाडी. पंक्चर झाली त्याच्यामुळे वेळ लागला.
बापरे. ओ बाळा, ए दीदी दे ना का एक. ए व्ह्यू असं असं नाही करायचं, देऊन दे बेटा.
करून देतो ते हाऊसकीपिंग मध्ये क्लीन कर.
ओके ओके. खूप घाण झाली आपली कार. आणि या दोघी बहिणींचं प्रेम बघा.
तिथं बघ, तिथं बघ, हा, आलीच नाही आपल्याकडे. येस, तर आजचा स्टे इथे आहे, शिर्डीमधलं हॉटेल आहे आणि हॉटेल खरंच खूप छान आहे ही प्रॉपर्टी. आणि अगदी बाजूला अम्युजमेंट पार्क आहे, वेट अँड जॉय, त्याच्या बाजूलाच हॉटेल आहे. तर छान आहे. हॅलो टुटू, टुटू, काय टुटू? हा, आता आम्ही सगळं रेडी, तिघही जण आम्ही आता जातोय मार्केटमध्ये. आमचे जे फॅमिली मेंबर्स होते आमच्यासोबत, जे आम्हाला सगळे भेटले ते ते ऑलरेडी तिथे गेलेले आहेत. तर हॉटेल थ्रूच सर्व्हिस आहे, ते फ्री ऑफ कॉस्ट तुम्हाला त्या मार्केटपर्यंत, मंदिरपर्यंत ते लोक ड्रॉप करून देतात. Because इतकी गर्दी आहे, एक्सपेक्टेड नव्हतं की एवढी गर्दी असेल, पण खूप जास्त गर्दी आहे.
येस
मे बी उद्या रामनवमी आहे त्याच्यामुळे इथे गर्दी आहे. तर आणि गाडीने जाणं हे शक्य नाही आहे, म्हणून मग ते हां, तर ते पिक ड्रॉप सर्व्हिस आहे इथनं हॉटेल, ह्या हॉटेलवाल्यांकडनंच आहे ती सर्व्हिस.
येस, पार्किंगचा इश्यू आहे तिथे.
तर आता
आणि आणि टेम्पलमध्ये सुद्धा तुम्ही जाऊ नाही शकत, तुम्हाला मोबाईल फोन्स किंवा हे राहणार ते लॉकरमध्ये सबमिट करावं लागतं. तर काही बॅग्स पण त्यांच्या आमच्या जवळ आहे, ते आम्हाला आता घेऊन जायचे.
येस, दोघींच्या हँडबॅग्स सगळे आमच्याकडे आहे, ते आता आम्ही सगळे घेऊन जाऊ आणि त्यांचे दर्शन झाले की ते आम्हाला भेटणार आहेत. तर चलायचं, येस, चला मॅडम, तिकडे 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 चल.
चल.
आणि जियानाने खरंच फुल डेज, तिने जेवढी पण आमचे ट्रिपचे डेज होते तिने इतकं एन्जॉय केलं आहे, बापरे, खूप जास्त. तेवढंच दमवलं पण हा आपल्याला.
हो,
येस, तर आज प्रणव आणि मी ट्विनिंग आहे. <laughs> मी दुसरं टी शर्ट घालणार होती, मला प्रणव बोलतो प्लीज हे घाल ना. <laughs> ओ तू पण ट्विनिंग ट्विनिंग आहे बेबी.
मी जवळ घेतलं ना तुला. चल.
गर्ल चाइल्ड असेच असतात पण माहिती आहे का, थोडं जेलिसी फॅक्टर. हो डॅडी, डॅडी माझे आहेत ना, डॅडी माझे आहेत ना? हो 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 बोलली. तुझे पण आहे बाळा, तुझे पण आहे. हा हो हो, अरे बापरे, हो हो बाळा हो. हा चल.
फॉर्च्युनेटली त्यांची कॅब सर्व्हिस बंद झाली आहे. जसं मी तुम्हाला बोलली की ते सर्व्हिस देतात, पण ती सातपर्यंतच असते आणि आता वाजले आहे साडेसात, पावणे आठ होते. तर आम्ही ऑटो बघू, जर ऑटो नाही मिळाला आम्हाला तर मग आम्हाला आमच्या कारनेच जावं लागेल. सो let's see, बघू आता काय होतं.
पकड पकड माझं
गब्बू. येस, आणि निघाल्याबरोबर लगेच आम्हाला ऑटो सापडला. आणि इथे बाजूला ना वेट अँड जॉयचं अम्युजमेंट पार्क आहे आणि हॉटेल खरंच खूप छान आहे. त्याला मज्जा येते.
हो, ऑटोमध्ये बसली तू, सगळ्या स्टेजेस बसली आहे ती आता.
गोल्ट ग.
सायकल रिक्षा बाकी आहे आणि इथे दीपाली खाणार आहे आता.
तू पण खाणार आहे?
म्हणजे आपण ना नेहमी आपलं जॉईंट अकाउंट असते. इथे पाणीपुरीसाठी भरपूर गर्दी, थोडं हायजेनिक पण वाटतंय. तर let's try, सांगतो तुम्हाला टेस्ट कशी राहील.
माझ्यासारखीच दिली बघ ना.
तर हा पाणीपुरीचा जो ठेला आहे हा साई सागर फूड कोर्टच्या जस्ट, it's a ठेला दीपाली, it's a ठेला. तर हा पाणीपुरीचा स्टॉल, पाणीपुरीचा स्टॉल इथे आहे. टेस्ट चांगली आहे शिर्डीच्या यांनी, शिर्डीच्या टेस्टनी स्वस्त नाही, महाग आहे शिर्डीच्या यांनी. Taste wise it's good. जे ना टॉय नाही मिळत बाळा. कुठे बसायचं? हाय ठेवलेला तो घे, बसवतो तुझ्या बाजूला तिला. चला, आता टेम्पलच्या जस्ट अपोजिटला साई नैवेद्यम आहे. तर इथे आम्ही आलेलो आहे. फोर पॉईंट फाय रेटिंग होती, तर रेटिंग पाहूनच आम्ही इथे बघू आता जेवण कसं आहे.
हा तिची नाही शिट शिशी करत आहे.
उप्स मोमेंट here. चल
घेऊन जाऊ.
सगळ्यात अगोदर आम्ही ऑर्डर केला आहे मंचुरियन. थोडं sorry diet, sorry gym.
अरे पण खूपच वेगळं.
Deepali, gym कधी?
हां, मी आता भंडारवरून जाऊन येते आधी मग.
जिम. दीपाली दीपाली जाणार आहे माहेरी. <laughs> ब्लॉग टायटल
ते थोडं काही वेगळं आहे रे, म्हणजे चांगला आहे टेस्ट, पण खूपच सॉफ्ट आहे.
चांगला नाही.
हे जरा तुझं फेवरेट आलं बघ.
अनियन.
त्या हाताने घ्यायचं, राईट हँडने घ्यायचं.
ऑर्डर केलेला आहे chicken.
Chicken नाही.
Sorry sorry my bad. आम्ही व्हेजिटेरियन रेस्टॉरंटमध्ये आहे आणि मी डेफिनेटली चिकनला खूप मिस करत आहे. बट पनीर, कोणतं पनीर? पनीर टिक्का मसाला.
घे ना, घे.
चला आता पनीर टिक्का मसाला, रोटी आणि याच्यानंतर काय करायचं ऑर्डर?
यमी
नाही यार, एंड तो बनता है.
With rice.
या दाल खिचडी काय
काय लिंबू पाणी घे ना.
तू
अर्ध अर्ध पूर्ण प्यायचं मग घे.
आणि मला पूर्ण पाहायचं असेल ना.
सोडायला पाहिजे, कोणतं पाहिजे?
नाही, सोडा नको घ्या, सोडा नको घ्या.
नाही नाही, सोडा सोडा नको घेऊ. ती दोन वर्ष हिचा पाय मोठा आहे. छान छान.
Yes, तर इथे जियाना विहिकाच्याच हाताने खात होती, बाकी कोणाच्याच हाताने खात नव्हती. तर येस, लहान असत घरचं जर लहान असलं की असंच असते. मी पण माझ्या घरची लहान होती आणि मला असंच रोशुताई रोज खाऊ घालायची. आणि ह्या दोघींचं लहानपण बघून मला माझं आणि रोशुताईचं सगळे दिवस आठवतात. मी पण रोशुताईच्या पाठीमागे अशीच राहायची. ती कुठे पण जायची, कोणत्या फ्रेंडच्याकडे, कोणाच्या लग्नात, मी तिच्या मागे असायची, तिची शेपट बनून.
इथे बस स्टॉपवर बंटी बबली म्हणायची दोघींना, ए बंटी बबली. कसे हे दोन बंटी बबली आहेत आता. ए बघ. विकाची शेपटी आहे ती. कशी. येस, आणि इकडे प्रणव.
येस, तर खूप छान वाटलं फॅमिलीबरोबर भेटून, सगळ्यांसोबत स्टे झाला आणि छान गप्पा गोष्टी झाल्या आमच्या. सगळ्यात जास्त विहिका आणि जियानानी एन्जॉय केलं. येस, आणि जियानाचे असे टॉयवाले लाड हे सगळे ऋषुताई पुरवते तिला. ती ती जे म्हणेल ती तिला ते घेऊन देते. मग टॉय काणा असो, चप्पल, कपडे, ती जे म्हणेल ते घेऊन देते तिला. येस, तर अशी आहे जियानाची बडी मम्मा.
आणून देशील गईला मग? हा?
ठीक आहे, काय करून दे मम्मा.
तू जाते ना आजी बरोबर?
हो.
जियाना,
हो म्हण ना. हो म्हण मम्माला.
मी आबाकडे चाललीये.
मम्मा आबाकडे चालली आहे. आबाकडे जायचं आहे की आजी जो थांबायचं आहे? इकडे थांबायचं.
जा बर.
चला. हो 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 हो. Bye mamma.
Yes, तर आज आहे डे सेवन आमचा आणि आज काल आमचा स्टे शिर्डीला होता सगळ्या फॅमिली बरोबर. रोशू त्याचे सासू सासरे होते, मम्मी पप्पा होते आणि ताई, ताईची फॅमिली होती. तर येस, आणि ते लोक आता पुढे गेले एलोराला आणि तिथे खूप वेळ लागत होता because दोन तास इथून शिर्डीवर, शिर्डीवरून दोन तास आणि तिथून मग पाच ते सहा तास नागपूर, आणि आम्हाला रात्री अकरा बारा वाजले असते. म्हणून मग आम्ही तिघही जण नागपूरसाठी निघालो इथनं. ते लोक पुढच्या प्रवासाला गेले आणि आम्ही इथून आमच्या घरी जाऊ because उद्यापासून प्रणवचं ऑफिस आहे. तर आज आता आम्ही दुपारी तीन वाजतापर्यंत घरी पोहोचून जाऊ, मग रेस्ट करू आणि मग बॅक टू रुटीन इव्हनिंगपासनं. तर येस, तर आणि इथे जियाना खात आहे ग्रेप्स.
काय खाते जियाना?
जियाना खूप रडली, <laughs> तिला विका सोबत जायचं होतं. Pranav, vacation is over.
Now back to work. आज रेस्ट आणि उद्यापासून ऑफिस स्टार्ट, कारण लोड भरपूर राहील आता, <laughs> कारण भरपूर दिवसांच्या सुट्ट्या झाल्या.
मी बसली होती पुढे जियानाला आणि मग जियानाला बसायचं होतं मागे, आणि आता हे काय झालं प्रणव?
जियाना आली पुढे.
हा, जियाना पुढे बसली आणि मी मागे बसली. म्हणजे माझी प्रॅक्टिस सुरू होती का मागे बसायची.
हा. <laughs>
आणि दोघंही जण ग्रेप्स खात आहे.
मला ते माझ्यासाठी तोडून ठेवत एक
हो, याच्यासाठी तोडून ठेव का सियाना? हा सियाना, याच्यासाठी तोडून ठेव. काही काही सांगतो तिला.
अंगूर गिटकला डायरेक्ट.
झाला, निघतो आता.
यांना तोडून ठेव ना का माझ्यासाठी.
सियाना, चावून पण ठेव बेटा. अर्ध अर्ध तो गिटकत आहे असाच. अख्खं खाल्लं त्यांनी म्हणून तो तोडून ठेव. देऊन देऊन दे, तुझ्या हातातला देऊन दे त्याला. दे, घे, घे.
नको. थांबलं बेटा, thank you.
बापरे. तर आता आम्ही पोहोचलेलो आहे अहमद अ, हा औरंगाबाद नगर.
होय होय होय, छत्रपती संभाजीनगर गेलेलं आहे.
ओके, गेलं का?
पहाड असते. कुठे चाललो आपण सियाना? टनेल.
हम्म.
तर आम्ही पोहोचलेलो आहे नागपूर. दीपाली आणि मी दोघांनी मिळून गाडी ड्राईव्ह केली आणि शिर्डीवरून आम्ही अप्रॉक्सिमेट पाच तासामध्ये नागपूर पोहोचलो. तर येस, असं आता आहे घरी भाजीचं संपलेलं, तर सगळ्यात अगोदर दीपाली जाईल आणि भाजीपाला घेईल आणि त्यानंतर आम्ही घर. चला आता घरी जाऊन स्वयंपाक करू, जेवण करू, थोडा वेळ आराम करू आणि मग इव्हिनिंगला बघू आम्ही match, I P L match six या ना सिक्स. ठीक आहे, आउट. चला तर thank you so much. छान वाटत आहे नागपूरला आल्यानंतर. टेम्परेचर भरपूर आहे, अराउंड फोर्टी डिग्री सेंटीग्रेड.
आपलं घर ते आपलं घर असतं ना प्रणव? आपली सिटी ती आपली सिटी असते.
आपली सिटी शहर शहर असतं बेटा.
येस.
येस, छान वाटत आहे, गरम आहे, बट स्वतःच्या घरी आल्यावर एक वेगळाच आनंद असतो. चालेल, घर क्लीन आहे कारण मॉर्निंगला बाबा गेले होते घरी आणि बाय थ्रू त्यांनी क्लीन करून घेतलेलं आहे. तर आता घरी जाऊन फक्त बॅग लावायचे आहे, सामान चढवायचं आहे आणि खूप सारं जेवण करायचं आहे दीपालीच्या हातचं परत एकदा. चला तर तुम्ही या व्लॉगला असंच कंटिन्यू करा. Thank you so much for your love. Bye.